नमस्कार, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर मस्त अशी फ्लावरची manchuriyan बनवणार आहोत. काय नुसती ती फ्लावरची भाजी खायची, त्यापेक्षा एकदा अशी रेसिपी बनवून बघा. मोठे तर मोठे काय, लहानसुद्धा एकदम आवडीने खातील हे manchuriyan. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे. 30 रुपयेमध्ये हा फ्लावर मला मिळालेला होता. मस्त असा पांढरा शुभ्र, त्याचे बाजूचे पानं सगळे काढून घेतले, देठ काढून घेतला आणि मस्त असा मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. आता कट करताना लक्षात ठेवा की देठ खूप मोठं आपल्याला घ्यायचं नाहीये आणि छोटे छोटे सुद्धा फ्लावर्सचे तुकडे घ्यायचे नाहीयेत. आपल्याला एकसारखे असे फ्लावरचे तुकडे मस्त असे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात, इथे मी तुम्हाला दाखवतीये की खालचं जे देठ आहे ते सुद्धा जास्त जाड मी घेतलेलं नाहीये, चाकूच्या मदतीने ते कट करून घेतलेलं आहे. आणि जर आपण जेव्हा फ्लावर काढतो असे छोटे छोटे तुकडे निघतात फ्लावरचे, तर हे आपल्याला अजिबात घ्यायचे नाहीयेत, कारण manchuriyanमध्ये मस्त असे मोठे मोठे फ्लावरचे तुकडे असले तर ते चवीलाही छान लागतात आणि खाताना पण एक वेगळीच मज्जा येते. तर तुम्ही पण याच पद्धतीने तुकडे करून घ्या. त्यानंतर फ्लावर आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा वास येणार नाही. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला साधारण अर्धा तांब्या पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फ्लावर जेवढी भिजेल आपल्याला ही फ्लावर वाफवून घ्यायची आहे. साधारण 1 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे काय होईल मिठामुळे त्या फ्लावरचा वास पण येणार नाही आणि त्याला थोडीशी चव पण येईल छान. तर साधारण 1 मिनिटासाठी ही फ्लावर आपल्याला गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. इथे पाण्याला एक मस्त उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. साधारण 1 मिनिट आपण हे फ्लावर उकळून घेतलेली आहे पाण्यामध्ये. त्यानंतर हे सगळे फ्लावर आपल्याला एका कोरड्या जाळीमध्ये काढून घ्यायचे आहे. मी सगळं याच्यातलं पाणी एक्स्ट्राचं जे आहे ते काढून घेते आणि फ्लावर अशी एक चाळणी घेऊन तुम्ही व्यवस्थित ती फ्लावर त्या चाळणीमध्ये काढून घ्यायची. हाताला चटका लागणार नाही याची पण काळजी घ्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता फ्लावर जास्तही शिजलेली नाही आणि कच्ची सुद्धा नाही, एकदम परफेक्ट अशी 1 मिनिटासाठी आपण फ्लावर शिजवून घेतलेली होती. त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचंय, कारण गरम गरम पाण्यातून काढलेली फ्लावर आपल्याला या थंड पाण्यामध्ये लगेच घालायची आहे, म्हणजे फ्लावर छान कोटिंग होईल त्याला आणि थंडगार पाण्यामध्ये टाकल्यामुळे ती फ्रेश आणि पांढरी शुभ्र राहणार आहे. तर साधारण 1 मिनिटामध्ये आपण थोडा वेळ हे गार पाण्यामध्ये फ्लावर ठेवायची. त्यानंतर आपल्याला हे पाणी काढून टाकायचंय आणि कोरडी अशी फ्लावर आपल्याला घ्यायची. पाण्याचा जराही थेंब राहणार नाही याची काळजी घ्या. मस्त कोरडी अशी फ्लावर आपल्याला घ्यायची. त्यानंतर ह्या फ्लावरमध्ये आपल्याला आता कोटिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी साधारण अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे. आता या लाल काश्मीरी मिरची पावडरमुळे काय होतं, फ्लावरला छान रंग येतो आणि एक चव पण येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ तुमच्या चवीनुसारच घाला, कारण अगोदरच आपण पाण्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे अंदाजे तुम्ही मीठ व्यवस्थित असं घाला. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला आणि यामध्ये साधारण 3 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि साधारण 2 चमचे आपल्याला यामध्ये मैदासुद्धा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालून घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला फ्लावरला कोट करून घ्यायचं आहे. एक टिप लक्षात राहू द्या की जर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा फ्लावरला व्यवस्थित कोट होत नसेल तर तुम्ही पाण्याचा एक हपका मारून व्यवस्थित असं कोट करून घ्या. तुम्ही बघू शकता इथे छान फ्लावर कोट झालेली आहे. तर 10 मिनिटांसाठी ही फ्लावर आपल्याला अशीच साईडला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. आपल्याला ही कोट असलेली फ्लावर तळून घ्यायची आहे. तर थोडंसं मी इथे तुकडा टाकून बघितला होता, छान तेलही गरम झालेलं आहे आणि 10 मिनिटं सुद्धा झालेली होती. मग ही फ्लावर आपण या तेलामध्ये मस्त अशी तयार करून घ्या. तळण्यासाठी गॅस अगदी मंद ठेवू नका, मीडियम गॅसवर ही फ्लावर छान कुरकुरीत अशी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात इतकी छान अशी कुरकुरीत अशी मस्त पॉपकॉर्न सारखी अशी फ्लावर दिसतीये, छान रंगही आलेला आहे. तर इथे तिला ब्राऊन असा मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. ती मी साधारण एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही एक लक्षात ठेवा, माझ्याकडे टिश्यू पेपर इथे अवेलेबल नसल्यामुळे मी प्लेटमध्ये डायरेक्टली काढून घेतलेली आहे, पण तुम्ही एका टिश्यू पेपरवरच ही फ्लावर काढून घ्या, म्हणजे एक्स्ट्राचं तेल येणार नाही. तर आपली छान कुरकुरीत अशी फ्लावर तयार आहे इथे. ही अशीच फ्लावर मुलं अर्धा किलो फ्लावर सुद्धा अशीच खाऊन जातील, एवढी छान लागते टेस्ट. त्यानंतर तळलेल्या पॅनमध्येच जे तेल उरलेलं होतं त्याच्यातलं एक्स्ट्राचं तेल काढून घेतलेलं आणि 1 चमचा तेल फक्त ठेवलेलं आहे. त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 चमचाभर थोडंसं आलं आणि लसूण कट करून घ्यायचे, ते मी इथे घालते. अर्धवट कच्चंच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा कांदा आपल्याला बारीक चिरलेला घालून घ्यायचा आहे. तळताना एक लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. तर इथे मी कांद्याचे बारीक केलेले ओबडधोबड तुकडे टाकतेय, ते आपल्याला मस्त असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. कांदा सुद्धा आपल्याला जास्त फ्राय करायचा नाही. त्यानंतर लगेच मी शिमला मिरचीचे मोठे तुकडे घालतेय. आपल्याला खूप बारीक तुकडे घ्यायचे नाहीये, मीडियम साईजचे असे अर्धी शिमला मिरची इथे घेतलेली आहे, त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या होत्या. त्यानंतर एक मीडियम साईजची मिरचीचे तुकडे करून घालायचे. जर तुम्हाला जास्त तिखट नको आहे तर तुम्ही ते नाही टाकले तरी चालणार आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी अर्धा चमचा किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी लाल तिखट घालते. manchuriyan थोडे स्पायसी छान लागतात. त्यानंतर हे मिक्स करून घेते. चवीनुसार इथे मी साधारण अर्धा चमच्यापेक्षा पण थोडंसं मीठ घालून घेते. तर आपण 2 वेळेस मीठ घातलेलं होतं, पण आपण इथे सॉस बनवतोय, त्या सॉसला टेस्ट येण्यासाठी मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्येच आपल्याला 2 चमचा टोमॅटो केचप घालायचे. त्यानंतर 1 चमचा रेड चिली सॉस घालते. आता तुम्ही इथे रेड चिली सॉस अर्धा चमचा घेतला तरी चालणार आहे. आणि 1 चमचा इथे मी सोया सॉस घालते. हे व्यवस्थित मिश्रण आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, जेणेकरून हे जे सॉस टाकलेले आहेत ते जळणार नाही आणि टेस्ट छान राहील त्यांची. त्यानंतर मी इथे अर्धा कप पाणी घालतीये. गार पाणी आपल्याला घालायचे. तर मी माझ्याकडे जो चमचा होता तो फुल भरून पाणी घेतलेलं आहे. साधारण आपल्याला या याची एक उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये मी बारीक केलेली कांद्याची पात साधारण 2 चमचा घालते. पाण्याला छान उकळी येते. एक उकळी आली की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. तर इथे मी एका कपामध्ये कॉर्नफ्लॉवर घेते आणि साधारण अर्धा कप पाणी घालते आणि एक मस्त स्लरी किंवा एक पातळसं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी राहायला नको. तुम्ही बघू शकता एकदम पातळसर असं तयार करून घेतलेलं आहे हे मिश्रण. हे मिश्रण पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये आपल्याला हे घालायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, कारण हे जे पाणी आपण घातलेलं आहे त्याच्यामुळे हा जो सॉस आहे तो मस्त घट्ट होणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात थांबायचं नाही आहे. जेव्हा हे आपण पाणी किंवा हे कॉर्नफ्लॉवर घालतो तेव्हा आपण पटकन चमच्याने असं आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू हे जे मिश्रण आहे घट्ट व्हायला लागलेलं आहे. ते आपल्याला छान असं मंद गॅसवर ढवळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान असा आपला सॉस तयार झालेला आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. मस्त याच पद्धतीने तुम्ही तो सॉस बघायचा आहे. तुम्ही बघू शकताय. त्यानंतर जी आपण तळलेली फ्लावर होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 1 मिनटं फक्त आपल्याला इथे गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि 1 मिनिटाने गॅस बंद करून द्यायचा आहे. मस्त असा हा सगळा सॉस मी फ्लावरला कोट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता दिसायला पण किती मस्त वाटते आणि खायला तर खरंच अप्रतिम लागतं. छान आपला flower manchuriyan तयार आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी बारीक केलेली कांद्याची पात घालते आणि परत एकदा मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम अगोदरच मी इथे बंद केलेली होती. त्यानंतर ह्या पॅनमधून हे जे आपले manchuriyan आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेते. खाण्यासाठी अगदी अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चांगली झाली, तुम्हाला आवडली तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आपली मस्त अशी flower manchuriyan तयार आहेत. Thank you.